नांदायला गेल्यानंतर ये जा करते, काही बरं तिचं चाललेलं असतं. काही जरी असलं तर 2 दिवसातनं 4 दिवसातनं मुलीला फोन असतो, बाळा मी बरं आहे, तू बरी का? बरं आहे, सगळं काही कळतं. पण योगायोग असा असतो की हे लोकांची यात्रा संपवायची आहे. नियम ठरलेला असतो भगवंताला की देवा मला जेव्हा या मृत्यू लोकामधून जायचं तेव्हा तुम्हाला स्वतः विमान घेऊन यावं लागेल न्यायला. भगवंत आलेले असते विमान घेऊन. आला पंढरीचा राणा, दिसतील त्याच्या खुणा, सुख वाटे मन डोळी बाह्या स्फुरती. हे दुसरं कुसरं कोणाचं सांगत नाही मी, तुकाराम महाराजांचं सांगतोय. सगळ्या गावातल्या लोकांना सांगितलं, पाहुणे घराशी आजी आले ऋषिकेशी. भगवान परमात्मा आलाय बरं का, आणि ते विमान घेऊन आले, चला माझ्या बरोबर चला. एकही मनुष्य महाराजांच्या बरोबर विमानामध्ये बसून जायला तयार नाही. अर्धांगिनीला तुकोबाराय बोलले, तू तरी, मी कसली येते म्हणले तुमच्या बरोबर, काय एक काम आहे का? सडा सारवण, सरपान काटो, भाकर तुकडा, लेकर बाळ, गुर ढोर, प्रत्येक शब्दाला डबल शब्द असतो. कुठनं PhD केलेली असती कळतच नाही. प्रत्येक शब्दात डबल शब्द असतो. लय भानगडी, शिकावं त्यांच्याकडूनच. आणि भांडाय जर लागली काय बोलतील काय सांगता येत नाही महाराज. भागीरथीला येलवड्यामध्ये दिलेलं होतं. तुकाराम महाराजांना 3 मुली, 2 मुलींची नावं माहित आहेत, गंगा आणि भागीरथी. तिसरीचं नाव माहित नाही. 3 मुलं होती, येलवडीमध्ये दिलेलं होतं तिला. तिकडच ती नांदायला होती. येलवड्यामधून एक माळव ऐकायला दररोज एक बाई माळ्याची यायची देहूमध्ये, माळव ऐकायची. आणि तिला कळालं होतं की तुकाराम महाराजांना नाही घेऊन जाण्याकरता भगवान परमात्मा आलेत, देव आले होते घेऊन जाण्याकरता. आणि बाबा म्हणून टाहू फुलला बा, सगळे कामं जाग्यावर थांबले. वैकुंठामध्ये आवाज कानावरती गेला. तुम्ही म्हणाल खाली मुलगा मुलगी रडल्यानंतर वरच्याला आवाज जात नसेल, पण जातो. तुका म्हणे पाहेन पिले कासवीचे माये. जर आवाजच जात नसता तर कासवीनं बघितलेली पिल्ल पोचलीच नसती ना. वरच्यांची कृपादृष्टी आहे म्हणून आपलं सगळं बरं चाललेलं असतं. भगवंतापाशी, भगवंताच्या शेजारी तुकाराम महाराज होते. महाराजांनी भगवंताला सांगितलं, देवा भागीरथीने हंबरडा फोडलाय, मला जावं लागेल. देव म्हणले, महाराज एकदा वैकुंठात आल्यानंतर पुन्हा जाता येत नाही माघारी. ही दुसरी जगाचा नियम लावायचा, माझी मुलगी आहे, बाकी कोणाकरता जर नाही गेलो तर मला माझ्या पोरी करता जावं लागेल, मी तुमचं अजिबात ऐकणार नाही. जगाच्या बापाचा कायदा मोडून टाकला. तुकाराम महाराज बेलवडीला आले.
बाप अंगणामध्ये आलेला बघितला, मुलगी पळत गेली, बापाच्या गळ्यामध्ये पडला, हंबरडं भरून, बाबा तुम्ही मला न सांगता गेला. गेलो बाबा गडबडीत, पण जरी गेलो तर मी माघारी येणार होतो ना तुझी भेट घ्यायला, तू काय एवढी काळजी करत होती? बापाला आणलं, घरात बसवलं. लवकर गडबडीत होणारा स्वयंपाक पुन्हा कशाचा असतो का बोटव्याचा असतो? शेवाळ्याचा स्वयंपाक. पाण्यामध्ये शेवाळ्या टाकल्या, शेवाळ्या शिजवल्या, गोट्यामध्ये पाण्यात दुधाचं भांड घेऊन गेली, पण गाईनं दूधच दिलं नाही. या घरी जा, त्या घरी जा, त्या घरी जा, कुणीही गावामध्ये दूध दिलं नाही. महागारी आली, खिन्न मनानं बघत उभा राहिली बापाकडे, बाबा तुम्हाला जेवायला मी देत होते, पण माझी अपेक्षा होते की शेवाळ्याचा भात आणि भातामध्ये दूध ओतावं, पण दूध हा कुठंच मिळालं नाही. आणि मुलीच्या डोळ्यातलं पाणी खाली गळत होते, ते बापानं बघितलं. उठला बाप, ती हातातलं ती भांड दुधाचं घेतलं. समोर मंदिर होतं बेलेश्वराचं, त्या मंदिरामध्ये नंदी होता दगडाचा. मुली करता काय करू शकतो एक बाप, मुली करता काय करू शकतो एक बाप. दगडाच्या नंदीच्या पाठीवर थाप टाकले, माझ्या मुली करता तुला दूध द्यावं लागेल म्हणून सांगितलं. आणि महाराज खाली बसले आणि सळा दूध काढलं नंदीचं, मुलीच्या हातात आणून ती दुधाचं भांड दिलं, बाळा हे दूध वाढ मला. दूध वाढलं आणि महाराजांनी भोजन केलं. बाप काय करू शकतो याच्याकरता मी बोलत होतो. असा.